आज कसं मस्त खळखळीत ऊन आहे बघ, असं खळे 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 कराले.
होय ना, कडक ऊन आहे. रस्ते पण वाईट. तर आज पाऊस जरा कमी आहे, तर खूप दिवसांनी घराच्या बाहेर पडलोय. <laughs> थोडी कामं आहेत आणि आम्ही आता चाललोय. कुठं चाललोय हो?
आता आम्ही पीरवाडी साईडला चाललेलो आहे.
पीरवाडी.
जरा आम्ही काय, आमची जुनी जागा आहे, बरेच दिवस झाले तिथं गेलेलो नाही, त्यामुळं तिथं चाललो आहोत. आणि आता बघूया, कारण की तिथं पण बरीचशी घरं झालेली आहेत. आता आम्ही कंपाऊंड करून ठेवले म्हणा आमच्या जागेला, पण आता बघूया तिथली काय सिच्युएशन आहे, तिथं जागा आहे का, शेजारी पाजारी कोण आले का बघायला. कारण की मला वाटतं जवळजवळ आम्ही 1.5 वर्ष झाला असेल गेलो नाही. तर आता तिकडे चाललेलो आहोत, बघूया कसं आहे वातावरण तिथलं.
ए जागो,
मग अजून जागोलाच ओरड जाईल.
<laughs> पोरांना आम्ही जाऊन येतो, कुठं जाऊ नको हा. बाय. गेला आतमध्ये.
आज असं तापाले की आज ऊन पडले की चांगलं.
उद्या पाणी चांगलं तापणार आहे सोलरचं.
होय, आंघोळीला गरम पाणी भेटणार आहे.
भीती वाटत नाही का हो?
मला वाटतं की
तुम्हाला वाटते, मला पण वाटते, पण ते पोरीला कसं हो?
जजमेंट पेट के लिए सब कुछ करना पड़ता है मेरी बायको, याद रख तू एक बात. पोट हे सगळ्या गोष्टी घडवतंय. चोऱ्या माऱ्या असू दे, नाहीतर असे गरिबीतनं काहीतरी नवीन काहीतरी करण्याचं धाडस असू दे, सगळं पोटामुळं. हे खरंच गोष्ट आहे ती. या गोष्टीसाठी सगळी जगायला सगळ्यांसमोर पुढचा प्रश्न हेच असतोय.
होय हो, पण चांगल्या मार्गाने जगू देत.
वय ते तर आपल्याला वाटतेच हो,
ते तर आहे. वाईट मार्गाने जगणारे भरपूर लोक असतात.
बरोबर आहे की ते आता आपल्याला वाटते खरं. एखाद्याला जर व्यवस्थित पैसा मिळत नसेल, घर चालत नसेल किंवा कर्ज कुठलं तरी झालं असेल, मग तो काय करणार? शॉर्टकट बघणार. मग शॉर्टकट सर्वात वाईट शॉर्टकट.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
शॉर्टकट बघायचा नाही लाईफमध्ये कधी, लक्षात ठेव. शॉर्टकटमुळं वेगळा शॉर्टकट लागतोय आणि ते वेगळीकडे जाऊन पोहोचतात लोक. त्यामुळं I think जे आहे त्या व्यवस्थित, जे आहे त्यात खुश राहायचं आणि त्यातनं प्रगती करायला बघायचं, तर शॉर्टकट वापरायचा नाही. पटतंय का तुला?
बरोबर आहे. होय, ते म्हणतात नाही, म्हण आहे नाही ती, अंथरूण बघून पाय पसरायचे.
अरे कहना क्या चाहते हो?
चादर बघून पाय पसरायचे.
हा, तेच की.
होय.
तर खरंच
हे एक रस्ता जरा वाढवायला पाहिजे तर एवढा हे आहे ना रस्ता, अचानक गाड्या समोर येतात, टर्न करताच येत नाही गाडी. आज कसं मस्त खळखळीत ऊन आहे बघ, असं खळे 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 कराले.
होय ना, कडक ऊन आहे. रस्ते पण वाळेत, रस्ते वाळेत. चला, आज तरी कपडे वाळतील.
S S.
Apple नाही, सगळे मँगोच आहेत. मँगोचा सीझन संपत आलाय. तर जागेकडे जाताना फ्लॅटच्या इथूनच जायचं होतं, तर आम्ही आलोय आता फ्लॅटच्या इथे. साहेब चाललेत बघा, आणि थोडंसं काम राहिले, त्यामुळे आता थोडं बिल्डर सुद्धा आहेत आलेले, तर त्यांच्याशी सुद्धा बोलतो म्हणून उतरून गेलेत पुढं. पाहूयात काय बोलतात ते. कारण पार्किंगचं हे पहा, ही पार्किंगची भिंत आहे नुसती, तर पार्किंग बांधायचं आहे अजून, कारण रेंटवर दिलेलं आहे, तर त्यांच्या गाड्या वगैरे लागणार. तर इथं गेट वगैरे करणार आहेत, तर त्याच्यासाठी काहीतरी बोलणार आहेत वाटतं. पहा, चला, पावसाला पावसाला आता तर ऊन होतं.
असं इथं कोल्हापूरमध्ये कोल्हापूर
हा, पत्र लावलंय की.
पत्रा लावला आहे, पाणी येते तरी पण बाकी तिकडे पाऊस आला की पाणी येते.
होय, नाही त्या ह्या गॅप मधनं येत असेल ना पाणी, वाकड पाऊस आला तर.
नाही ह्या गॅप मध्ये नाही, इथनं खाल्लं आता
नाही, खालचंच की खिडकी सारखं आहे तेवढ्या अंतरात. ते काय करणार, ते वाढवले वाटतं ना हे पिलर सारखं.
होय होय, बाजूला चार ठेवले होते ना.
ऊन पाऊस चालू आहे आता. <laughs> ऊन पण आलाय आणि पाऊस पण आलाय.
तर फायनली आमच्या फ्लॅटकडे आलो होतो. बिल्डर साहेब आलते होते इथं, इंजिनियर साहेब, तर त्यांना भेटलोय. थोड्या अजून काय गोष्टी होत्या त्या सांगितलेल्या आहेत. तर चला आता जाऊया, आपल्या जागेकडे जायचं आहे. तर ऊन बघा कसं मस्त पाहिजे, आज ऊन छान वाटायला बघा, लई दिवसानंतर ऊन पडलंय असं. तर आता निघूया आपल्या जागेकडे. तर हे बघा, आता आम्ही पीरवाडीच्या चढतीच्या घाटाला लागलेलो आहे. तर इथे खूप छान अशी बिल्डिंग आहे जी बरोबर कॉर्नरलाच आहे चढतीच्या घाटात. तर ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ही समोर जी अशी लाल गुलाबी कलरची बिल्डिंग दिसत्या ती खूप छान दिसत्या. तर आपण बघूया तिला एकदम जवळनं बघूया, समोरनं. तर आता बघूया आपण ही बिल्डिंग. तर बंगला बघा असा मस्त पैकी, कुठल्या लाल चिऱ्याचा बंगला, कसा खूप छान सुंदर चॉकलेटचा बंगला.
छोट मस्त अजून.